की अजितदादा हे खमके नेतृत्व आहे. विचार सोडून भाजपबरोबर ते आज तिथे गेल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर राहू शकत नाही. पण तुमचं नाव जर एक खमकं नेतृत्व म्हणून असेल, प्रशासनावर तुमची पकड आहे, मग आता हे जे काही मुद्दे प्रशासनाच्या माध्यमातून पुढे आणले जातात, प्रशासनाला खडसावून तुम्ही सांगितलं पाहिजे. त्याच्याचबरोबर त्यांच्या पक्षामध्ये आमदार आणि ते स्वतः तिथं एकत्रित आहे असं आपल्याला दिसतं, पण त्यांचा पक्ष खरंच त्यांच्या हातामध्ये राहिलाय का? काल सूरज चव्हाणची नियुक्ती झाली, त्याला त्या पदावरनं का काढलं होतं, नाही तर त्याच्या खालच्या पदावरनं काढलं होतं आणि आता त्याचं प्रमोशन झालंय. अजितदादांनी एक ट्विट केली होती, लातूरला एका सामाजिक कार्यकर्त्याला, एका शेतकऱ्याला या सूरज चव्हाणनी मारहाण केली. सूरज चव्हाण इररेलेव्हंट आहे, ते महत्वाचं नाही, पण मारहाण झालेल्या व्यक्तीला तुम्ही पदावरनं काढता आणि जो मारतो त्याला हाताला फ्रॅक्चर असतं दिसतं, ज्याला मारलं त्याचं काय झालं हे तुम्ही कधी विचारलं आहात का? आणि फ्रॅक्चर वाळायच्या आधीच त्याचं प्रमोशन तुम्ही तिथं करता. प्रमोशन करत असताना दादा त्या पक्षाचे नेते असताना एका फोटोमध्ये ते दिसतायत, पण जेव्हा सूरज चव्हाणचं तिथं सर्टिफिकेट दिलं जातं तेव्हा मात्र अजितदादा तिथं दिसत नाहीत. मग याच्यातून दोन प्रश्न निर्माण होतात की सूरज चव्हाणला तिथं बढती देण्यामध्ये दादांचा रोल होता का नव्हता? आणि जेव्हा सूरज चव्हाणनी मारहाण केली एका शेतकऱ्याची आणि सामाजिक कार्यकर्त्याची, तेव्हा अजितदादांनी जे ट्विट दिलं, ट्विट केलं होतं, त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं, मग ते ट्विट खोटं होतं का? आणि आता तुम्ही भूमिका बदलत आहात का? आणि तुमच्या पक्षामध्ये तुमच्या पदाधिकाऱ्यांवर तुमचा कंट्रोल राहिला नाही का? नंतर तुम्ही जेव्हा तिथं स्टेटमेंट देता की मी तिथं नव्हतोच पण आधी होता, मग कुठं गायब झालात? त्याच्याच बरोबर जे तुमचे नेते जे तिथं तटकरे साहेब आहेत ते स्टेटमेंट देतात की सर्व प्रमुख नेत्यांना विश्वासात घेऊन सूरज चव्हाणला बढती देण्याचा निर्णय आम्ही तिथं घेतला. मग अजितदादा त्या नेत्यांमध्ये येत नाहीत का? ज्या नेत्याने हा पक्ष वेगळा केला, साहेबांची साथ सोडली, आमदारांना निवडून आणलं, त्याच नेत्याला त्यांच्याच पक्षामध्ये जर वेगळं केलं जात असेल तर याच्यावरून समजून घ्या की भाजपचा व्हायरस हा आधी आमच्या पक्षाला लागला, त्यातून आमचा एक पक्ष तोडला, आता अजितदादांचाच पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष हा भाजपचा व्हायरस आज तिथं तोडतोय हे स्पष्टपणे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिसतंय. आज कदाचित आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. आणि हायजॅक कशासाठी केलेलं आहे की दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या एक वर्ष आधी, दीड वर्ष आधी सर्व पदाधिकारी आणि पक्ष घेऊन, म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपीमध्ये जातील. म्हणूनच काल तुम्ही जर बघितलं असेल की चव्हाण सूरज चव्हाणची नियुक्ती करत असताना दादा तिथं नाहीत, कारण दादांनी त्या गोष्टीचा विरोध केला होता. पण दादांना डावलून सर्व प्रमुख नेत्यांशी आम्ही चर्चा केली आहे आणि ती चर्चा करून आम्ही सूरज चव्हाणला बढती देत आहोत. ज्या शेतकऱ्याला तुम्ही मारलं, ज्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही मारलं आणि हाणामारी तुम्ही तिथं करत असाल, अशा प्रवृत्तीला तुम्ही प्रेरणा तिथं घेत देत असाल तर दादांच्या पक्षामध्येच दोन गट तिथं निर्माण झालेले आणि कदाचित हीच गोष्ट भुजबळ साहेबांना ही पटत नसावी म्हणून जुने दाखले, जुने जुन्या गोष्टी ते आज बोलत असाव्यात असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि सगळ्यांची इच्छा होती, त्यांच्या पक्षाची इच्छा होती भुजबळ साहेबांना हे नाशिकचे पालकमंत्रीपद तिथं मिळावं, नाहीतर दादांच्या पक्षातल्या एखाद्या नेत्याला तिथं पालकमंत्रीपद मिळावं, पण त्या पक्षाचं बीजेपी समोर काही चालत असताना दिसत नाही असं आपल्याला जाणवतंय. म्हणून ती नाराजगी सुद्धा भुजबळ साहेबांच्या मनामध्ये असावी.